कोरडींच्या पोटिणीला भेट दिली त्यांच्या मागण्यांना पाठिंबा दिलेला आहे आणि लवकरच यावर तोडगा काढण्यासाठी मुख्यमंत्र्यांशी उपमुख्यमंत्र्यांशी चर्चा तर या बाबतीमध्ये मी मराठवाड्याच्या काही जिल्ह्यांमध्ये पावसामुळे जे नुकसानी झालेली आहे त्याची पाहणी करण्यासाठी आलो होतो विशेषतः जालना जिल्ह्यामध्ये आल्यानंतर माझे मंत्री आणि आमचे ज्येष्ठ सहकारी आमदार अर्जुन भवनी मला सांगितले की आमचा एक सहकारी तिथं आंदोलन करतो समाजाच्या मागण्यांसाठी तर शेवटी आंदोलनाच्या बाबतीमध्ये मी नक्की त्यांनी जे मला सांगितले की मी मुख्यमंत्री मोदयांना सांगेन आमचे नेते एकनाथ शिंदेसाहेबांना नक्की सांगेन परंतु शेवटी त्यांची प्रकृती देखील आमच्या सगळ्यांच्या दृष्टीने महत्त्वाची आहे आणि म्हणून मी प्रकृतीची चौकशी त्यांची करायला होतो आल्यानंतर एक समाधान थोड्यासाठीच झालं की आपली मागणी पूर्ण करत असताना दुसरं कोणाचंही आम्हाला नको अशा पद्धतीची त्यांची भूमिका तेन्� आहे आणि आदिवासी समाजाला जे आहे त्याचं देखील काही कमी होतं कामा नाही ही दीपकजींची भूमिका आहे परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे काही आरक्षणाच्या बाबतीमध्ये निर्णय घेतलेले होते त्या संदर्भात त्यांनी माझ्याशी आणि अनुभवांशी चर्चा केली आम्ही मुंबईला गेल्यानंतर आमचे मुख्य नेते माननीय ने एकनाथ शिंदेसाहेबांची चर्चा करू शेवटी शिंदेसाहेबांची देखील ही भूमिका होती की एखादी व्यक्ती उपोषणाला न्याय हक्कासाठी बसलेली असताना त्याची विचारपूस करणं गरजेचं आहे त्याच्या पत्र चौकशी करणं गरजेचं आहे म्हणून त्यांनी जे जे काय मला सांगितलं ते मी माननीय एकनाथ शिंदेसाहेबांशी स्वतः चर्चा करत आणि मग शिंदेसाहेबांच्या सोबत आणि मुख्यमंत्र्यांच्यासाठी मनोज जरंगेंचे ज्यावेळेस उपोषण सुरू होते त्यावेळेस सरकार आणि मनोज जरंगी यांच्याकडे दुबा म्हणून तुमच्याकडे पैसे सातत्याने तुम्ही आंतरवादी सराजे जयरे यांचे उपोषण केला याच्या मागण्या ज्या आहेत ते सरकारद्वारे मागण्याचा प्रयत्न केला आता पण आपण साहेब पाहायला मिळेल माझ्यासारखा कार्यकर्ता असं समजतो की समाजातला जो प्रत्येक घटक आहे त्याला न्याय मिळाला पाहिजे त्यांनी ज्या काही शासनाकडनं अपेक्षा व्यक्त केल्या आहेत त्या जर नियमामध्ये असतील त्या पूर्ण झाल्या पाहिजेत त्याच्यामुळे जी असतील जी असतील लक्षुमणाखे असतील यांना अनेक वेळा भेटण्याची मला संधी मिळालेली आहे आणि मी कधीही समाजा समाजामध्ये वाद लागेल किंवा समाजा, समाजामध्ये वाद लागून राजकीय स्वार्थ आम्ही काहीतरी मिळू अशा भूमिकेतनं कधीच त्यांच्या व्यासपीठावर गेलेलो नाही आणि म्हणून दीपकजींना भेटायला आलेल्यानंतर जे समाधान वाटलं ते हेच की त्यांनी सांगितलं की जरी आम्ही ही मागणी करत असलो तरी आदिवासी समाजाचं काही कमी होऊ नये याची देखील दक्षता कशा पद्धतीनं घ्यायचे हे देखील त्यांनी मला सांगितलं ते जे माझ्याशी जे जे काय बोललेले आहेत ते मी माननीय साहेबांशी ठोडेल आणि त्याच्यानंतर शिंदेसाहेब योग्य ते मार्गदर्शन आम्हाला करत एक शेवटचा प्रश्न दीपक गोराडे यांची मागणी त्यांनी कर आदिवासी समाजाबद्दल विरोध करणार आणि जर सरकारने बोराडे यांची मागणी पूर्ण केली तर धनगर समाज सरकारच्या विरोधात जाईल अशीच डिम धनगर समाजाची भूमिका मी एकच सांगतो की आदिवासी आदिवासी समाजानं देखील कुठेही गैरसमजाला बळी टाकता केले नाही मी जे आता दीपकडे त्यांनी कुठेही असा शब्द वापरला okay. नाही की आदिवासी बंधुभिनींचं कमी करा त्यांचं तर म्हणणं आहे की आदिवासी बंधुभगिनींचं आहे तसं ठेवा आणि त्याच्यातनं त्यांनी जे काही मार्ग सांगितलेला आहे तो मी माझा अधिकार नाही म्हणून मी सांगितलं की आमचे मुख्य नेते एकनाथ साहेबांशी मी चर्चा करेन आणि त्यांच्या पुढाकारांना आम्ही मुख्यमंत्री मोदयांशी देखील चर्चा करू राहिला भाग मी ज्याच्यासाठी आलो होतो तो भाग देखील पूरग्रस्त मला अर्जुन भाऊनी दाखवला आमच्या एम आय डी सीच्या काही भागामधलं पाणी म्हणजे वेस्टवेअरनं जर शहरामध्ये घुसलं असतं तर अजूनही काही आपल्याला अप्रिय घटना घडल्या असत्या याची जाणीव मला अर्जुन भाऊनी करून दिलेली आहे आणि म्हणून तो कॅनल जो आहे वेस्टवेअरचा जो बांधायचा आहे तो आजच आम्ही तात्काळ मंजूर करण्याचा निर्णय घेतलेला आहे व्यापाऱ्यांना देखील मी भेटलो व्यापाऱ्यांची भेट व्यथा व्यापा देखील मी साहेबांकडे मांडेन मुख्यमंत्री महोदयांकडे मांडेन जेणेकरून मराठवाड्यातल्या बाधित लोकांना जास्तीत जास्त शासन मदत कशी करेल यासाठी आमचा प्रयत्न राहील आणि पूर्ण ताकदीन शासन या लोकांकडून तुम्ही या आज दीपक बोराडे के फ्रॉम है दीपक बोराडे से कि अंशन पे मैंने जो भेट दी है उसमें शिंदे साहब से बात करते हुए यहां है उनकी जो मांग है उसकी पूरी चर्चा हमने उनके साथ की है वो हम माननीय शिंदे साहब के साथ डिस्कस करेंगे शिंदे साहब से बात करके वापस हम सी साहब के साथ भी बात करेंगे लेकिन उनके साथ डिस्कशन होने के बाद ये अच्छा लगा है कि वो कह कि जो उन्होंने पर्याय दिया है उससे आदिवासी लोगों को जो कि मिसअंडरस्टैंडिंग उनमें हुआ है वो दूर होने के लिए उसका प्रयास रहेगा और जो वो हमसे बात किए हैं कि कि वो हम मुख्यमंत्री मोदी के साथ और डिप्यूटी सी साहब के साथ हम बात बुराड़ी की जो मांग है उसे आदिवासी समाज विरोध कर रहा है और अगर सरकार धनगर दन, दन, समाज को आदिवासी से इसमें है इसमें उन्होंने जो कहा है उनसे जो बातचीत हो गई है वो पूरी की पूरी हम सी साहब और जे साहब के साथ बात करें चलो शुक्रिया थैंक यू